बाबा पण. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत चिंतामणीच्या आगमन सोहळ्याला.
आगमन सोहळा चिंतामणी.
नमस्कार मित्रांनो, भाई सारांनो, नमस्कार भाई सारांनो.
याला पण घ्या, याला घ्या.
आमचा वाडेसकर.
यावेळी आमचे टी शर्ट आलेले आहेत आमच्याकडे, पण थोड्याच वेळात
म्हणून आता हा टी शर्ट घालून तिकडे चेंज करणार आहे.
पण आमच्या भाऊकडे आमचा टी शर्ट आहे.
टी शर्ट आमचे घेतलेले आहेत, पण ते घ्यायचे आहेत रिटर्न,
तिथून जाऊन शर्ट चेंज करणार आम्ही.
म्हणून हे आम्ही असे घेतलेले आहोत. तर आमचा फर्स्ट ब्लॉकच आहे. तर
एक मिनिटाच्या वर झाला रे.
आम्ही अशी सुरुवात केली आहे, म्हणजे आमच्या रूममेट्सनी की आजपासून चिंतामणीच्या आगमनापासून आपण छोटे
रूममेट्सनी सुरुवात केली तर ब्लॉग बनवायला सुरू
शुभ कार्य करावे.
छोटे काही करून आपण एक व्हिडिओ, आम्ही ब्लॉग तर नाही बनवू शकत कारण आमच्या तोंडात
एवढं.
नेहमी शिवाय असतात.
नाही नाही बनवू शकतो, पण टाइम लागेल.
शिवाय असतात. तर आम्ही असं ठरवतोय की छोट्या छोट्या व्हिडिओ करून युट्यूबला आम्ही पोस्ट करतो.
पोस्ट करा,
आणि युट्यूबच्या तुम्हाला आम्ही काय देतो ते लिंक आणि शेअर करू.
तर लिंक आणि शेअर करतो.
शेअर करा, सबस्क्राईब
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, बेल
करा, बेल आयकॉनला
बेल आयकॉन
आयकॉनला
प्रेस करा.
ठोका,
घंटा वाजवा, सॉरी, क्लिक करा,
बेल आयकॉनला क्लिक करा.
करा, बस
क्लिक करा,
तर चला बस एवढंच.
तेवढंच.
आता आम्ही आहोत नेरूलला.
नेहरू बघू शकता इकडे, नेहरू नेहरू.
नेरूल तर भेटू आपण थोड्या वेळात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
असं कर, असं कर.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत चिंचपोकळीला.
हिला पण घेतला
आमची पब्लिक या वर्षी तर भरपूरच पब्लिक आले, म्हणजे आठोपाठ आमचीच गर्दी असणार आहे तिथे. हा आमचा किती सहावा वर्ष, सहावा वर्ष.
फुल तयारी करून चाललोय.
तरी आज आमचे अजून तिघ चौघ जण आलेत नाही.
बघू पुढे काय होतं ते. तरी मोठी तुकडी आहे आमची एक
तुकडी आहे. काय हेल्प वगैरे लागली
कमांडर भूषण मोरे के साथ.
काल हेल्प वगैरे लागली तर चॅनल नंबर 15 वरती आम्हाला
कॉल करा. वॉकी टॉकी आहे. हा
आडवा आडवाच करायचा असतो.
मेन ब्लॉक वाला मेन आहे.
ब्लॉगर आमचा हा सिनियर आहे आणि आता आम्ही ज्युनियर, आम्ही स्टार्टिंग आता
तुकडी तुकडी हँडल करणारा, तुकडी हँडल करणारा.
मिनी ब्लॉग में भाई इसको फॉलो करो, भूषण मोरे मिया.
आम्ही स्टार्ट केलाय सध्या तरी, बघूया.
लाईक शेअर करा.
चिंतामणीच्या आमच्यावर आरती आशीर्वाद असेल तर मग आम्ही खूप पुढे जाऊ. तरी तुम्ही पण आम्हाला साथ द्या. काही नाही
मोमोज काय का?
थांबा. हॅलो, आता मी चिंचपोकळीला पोहोचलेलो आहोत.
मोमोज मोमोज
हा, तुम्ही कुठे पोहोचलात?
मोमोज काय का?
मोमोज तो खाएगा.
कुर्ला सोडलात. ठीक आहे, या या. आमचा ब्लॉग स्टार्ट झालेला आहे. आमच्यासोबत जोडलेले आहेत ते आता ऋतिक बामुगडे, आमचे सिनियर मेंबर. तुम्ही पण लवकर या. आणि
बाबा पण येते बघा पाठीमागे. हा,
बाबा पण येतात आगमनाला.
आहेत पाठीमागं.
बाबा खुश.
चालेल चालेल, या या.
या आणि आपलं मोमोज खा, मोमोज.
हा. हा ब्लॉग तर खूप एकदम डेंजर असणार आहे, तोडफोड ब्लॉग, पहिलाच ब्लॉग आहे.
कारण पहिलाच ब्लॉग आहे आमचा.
बघूया कसं आम्हाला प्रोत्साहन भेटेल तसं आम्ही व्हिडिओ बनवू.
आम्ही व्हायरल जाण्याकडे नाही लक्ष देत, आम्ही फक्त आमच्या मनाचा आनंद लुटतो बस.
आम्ही आमची मनाचा आनंद बास, काही विषय नाही.
शेवटपर्यंत मराठी.
शेवटपर्यंत मराठी, अजिबात हिंदी नाही बोलायचा, हिंदी शब्द हा उल्लेखच करायचा नाही. ही मराठी जी लय पाऊस आहे इथे, लय पाऊस आहे, लय पाऊस आहे. बहुत पावसात आम्ही थांबलेलो आहोत इथे आणि आमचे मित्र तिकडे उभे तिथे वाट पाहतात. बघा, क्लोज फ्लेक्स जातात, फ्लेक्स. तर आता आम्ही झालेलो आहोत रंगीत.
मैं बाबा टिल्लू.
ऑफिशियल टी शर्ट भेटलेले आहेत आम्हाला.
अच्छा.
आम्ही ऋतिक कडून आता चाललेलो आहोत.
मस्त आहे, माझी बॉडी पण दिसते. हो ना, मी ऋतिक नाही, मी ऋतिक नाही, दुसरं ऋतिक आहे.
हा ऋतिक नाही, ऋतिक बांबले, ऋतिक बांबले त्याची ताई तिथे आहे, पिंकी ताई.
ऋतिक बामणे, मॅन फ्रॉम चिंचपोकळी.
तिने आम्हाला सांगितलं की ह्या या बिल्डिंग मध्ये जा, या इथं. फर्स्ट टाइम त्याच्या घरी आम्ही गेलो होतो. चेंजिंग वगैरे करून आता आम्ही चाललेलो आहोत चिंचपोकळीच्या आगमनाला. गणपती तर तिकडून निघालेला आहे कला केंद्रामधून आणि सध्या आम्हाला लेट झालंय.
बाबा जाम फिट आहे रे टी शर्ट.
फिट म्हणजे ती साईज जरा, मी पण 42ची घातली ऑलरेडी, मी 40ची घालतो, पण हे बघा जरा फिट साईज पण वाढले थोडीफार.
40 20 घेतली असती तर बरोबर झाली असती. हा, जिम चालू आहे ना आपली, जिम चालू आहे ना.
तर चला चाललेलो आहे. ही आमची गँग सीधा कुठून कुठून रोह्यावरून, डायरेक्ट रोह्यावरून इथे थेट रोहा. चला तर आम्ही आता पनेर गणेश गल्लीमध्ये उभे आहोत आणि आम्हाला एक सुंदर असा गणेश मूर्ती दिसते.
आपल्याला जायचं मुलुंडला, पुढे मुलुंडला जायचं आहे. गणरायांचं दर्शन
गणरायांचं दर्शन भेटलेलं आहे.
सुंदर
दाखव दाखव
दाखव
अशा रूपात,
दाखव दाखव.
तुम्हाला, दाखवतो.
सुंदर आणि एकदम सरस्वती, म्हणजे गिटार हातात घेऊन, आपला गिटार हातात घेऊन, आपला वीणा
एकदम भारी, मस्त, एकदम मस्त. गिटार
सितार सितार सितार
वीणा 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 लावून, वीणा
सितारा सितारा विनाल विनाल
विनाल काय सितार.
वीणा वीणा घेऊन एक सुंदर असं दृश्य.
दाखवतो दाखवतो. सायन्सचा इच्छापूर्ती गणपतीचं दर्शन भेटलेलं आहे आम्हाला. पुन्हा एकदा जोडलेलं आहे रवीना सिद्धेश, माइंड ब्लोईंग परफॉर्मर.
माय भावा, बाबू आला इथं काढू
हे ड्रोन पण घेऊन आलेला आहे, ड्रोन पण घेऊन आलेला आहे.
भाऊ.
ए हाय रवीना, कसा वाटला प्रवास?
हाय. मस्त. भूक लागले, पण भूक लागले खूप.
आतापर्यंत मस्त आहे. भूक लागलेली आहे.
चला मग काहीतरी खाऊन घेऊया. घे ना इकडे मोमोज खायगा? मोमोज खायगा?
मोमोज काय का,
मोमोज खायगा?
मोमोज काय का?
काय बोला असं.
पिंकी ताईची चहा कशी आहे?
आहे तर ओके आहे.
ओके.
पण राहू दे, परत एकदा दुसरी ट्राय करू आपण.
हेच करत राहा दिवसभर तुम्ही.
तुमच्या घशाला काय झालं? विक्स की गोली लो.
चांगला आहे, ठीक आहे.
काय करायचं, जायचं काय?
आज जाऊ.
चला काय स्वादिष्ट आहे.
स्वादिष्ट.
नाही.
उत्तम अशी चहा भेटते मामांच्या इथे. मामांच्या इथे आपण चहा घ्यायला थांबलेलो आहोत.
एवढ्या गर्दी आहे, त्यांच्याकडे फक्त चाय भेटली आम्हाला.
चहा भेटले. वडापाव तर संपलेले आहेत त्यांचे. आम्ही वडापाव खायला आलेलो, बघतो इथे चहा पिलो, चहा. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा entrance आहे.
A few moments later.
बिलकुल पाहिजे गर्दी बिलकुल. सिंथॉल साबण असेल तर घेऊन या. ॲम्ब्युलन्स मधनं घेऊन जा ना.
चिंचपोकळीचा चिंतामणीचा.
गर्दीमध्ये फसलेलो आम्ही. लय बेकार, लय बेकार. खुरप्या शॉट, खुरप्या शॉट. दोघींच्या चपला हरवल्या.
ये कहाँ फंस गया भाई मैं?
हरवलेलो आहे मित्रांनो, हरवलेलो आहे, हरवलेलो आहे, हरवलेलो आहे. नाशिकचं पब्लिक इकडे आहे.
आणि अशा तऱ्हेने चप्पल शोधण्यात सक्सेसफुल झालेले आहेत. टाळ्या. खर्चात खर्च नको म्हणून चप्पल शोधायला गेला आणि चप्पल सापडलेले आहे.
हे जेवण यांच्याकडनं.
मेरा मुंह तो निकल गई, क्या बताऊं.
250 वाली वाटली काय? 100 वाली आहे. नाही आहे. वाड्याची पण हरवलेली ती भेटलेली आहे. वाड्या हा मल्टी पॉवर.
चार डॉलरने शोधले, 4 डॉलरने शोधले.
आणि $4 सोडले.
पाणी गेलं बघ पाठी.
काय बोलू, काय बोलायलाच नाही राहिलाय.
काय नाही बोलू शकत आता.
अरे फर्स्ट टाइम आलेल्या आगमनाला, पण काय थोडी निराशा, आकांक्षा आणि आकांक्षा.
दोनदा पडले ते खाली, दोनदा खाली पडले.
आता जरा आणि ह्या पण पहिल्यांदा आल्यात, पण काय आकांक्षा निराशा सगळेच भेटल्या. आगमन नाही झाला, झाला आगमन, आगमन झाला.
हे आता बघून यायचं का? बघून येऊ उद्या. आतमध्ये येत आहेत त्या, जरा प्लॅनिंग करूया.
वाघ रडतोय, वाघाला रडवला तरी पण वाघ आला एका पायावर. 2500च्या गोळ्या घेऊन आलेला आहे, पण आला,
कोणत्या बोला?
पण आला आला आला. त्याला दाद दिली पाहिजे, दाद दिली पाहिजे त्याच्या कार्याला सलाम. तर तीन तीन ब्लॉग आहेत बघा, काही नाही. हे बघा एकमेकांना लावते. आणि चांगली अशी प्रतिमा इथे चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमनाला आम्हाला म्हणजे मला दिसलेलं आहे. आणि सुंदर अशी प्रतिमा महादेवाची प्रतिमाच्या ह्याच्यात. मोरया मोरया.
अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला, अरे माझा चिंतामणी आला.
फायनली आम्ही सगळे आत आलो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
एक फटका खाल्ला पण आत आलो. लक्षात ठेवा, मग मारला नाही पण जरा धावत आलो. मला वाटलं तुम्ही आलात नाही.
दरवेळेस हा केस हे करणं एक कॉमन गोष्ट आहे, हे करणं एक कॉमन गोष्ट आहे.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
घरी आम्हा वाटे मजा माझ्या तारका येते कसा. स्पायडरमॅन आला, आगमन आला स्पायडरमॅन, स्पायडरमॅन. ती आमची कार्टी कुठं पण न्या, कुठं पण न्या, वाटच लावतात.
माझा पाय दुखतोय.
हा, पाय दुखतोय आणि आता 2500 देऊन आलाय. ए ये बसवशी वाट लावतात, वाट लावली, वाट लावली. तुझ्या रेड्याच्या लायकीचं नाही. फायनली भावांनो, म्हणजे माझे आम्ही आता चाललेलो आहोत घरी. आमचा प्रवास खूप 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 म्हणजे खूप भारी झाला. आणि हे नवीन कमर्स होते, त्यांना कसं वाटलं ते विचारा तुम्ही.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ।
तुम्ही पण या, आम्ही पण येतो चिंतामणीच्या आगमनाला. तर चला, हा ब्लॉग मी इथंच बंद करतो आणि चला बाय बाय.